नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा नेत्र दीपक राज्याभिषेक सोहळा रायगडावर संपन्न. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत नवे नवे देशाचे तसेच विदेशामध्येही आदराचे प्रेरणास्थान असलेले पूजनीय आदरणीय रयतेचा राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांचा 351वा राज्याभिषेक सोहळा रायगडावर पार पडला. यावेळी लाखो शिवभक्तांनी येथे उपस्थिती देऊन राज्याभिषेक सोहळा आनंद लुटला. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मासाहेब जिजाऊ यांची पालखी काढण्यात आली. फुलांनी सर्व रायगड सजवण्यात आला होता. टाळ, मृदुंग, तुतारीच्या, ढोल ताशांच्या आवाजासह श्री छत्रपतींच्या गर्जना व जयजयकारामध्ये संपूर्ण रायगड दुमदुमून गेला. पोवाड्याची सुद्धा आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा रायगडावरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र साजरा होताना दिसत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर दर्शन आंबवणीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, ठाणे जिल्हा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूज 28मध्ये आपलं स्वागत आहे. आज रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळा उत्तमाचा पार पडत आहे, त्याबद्दल तुम्ही दोन शब्द काय सांगाल?
सोहळ्याचा खूप मार्गदर्शन आम्हाला केला आणि सोहळा खूप चांगल्या रीतीने चालतो. मी सतत या मागचे 2 वर्ष येतो आहे. कुठल्याही प्रकारचा गोंधळ नाही, काय नाही, सगळी चांगली पोलीस प्रोटेक्शन चांगलं आहे. स्वयंसेवकसुद्धा चांगले आहेत आणि कसलीही कमी पडत नाही, पाण्याची नाही, खाण्याची नाही, सगळी सोय चांगली आहे.
नक्कीच आम्ही आमचा ग्रुप दरवर्षी येतो. गेले 5 वर्षापासून आम्ही येतो आहे. आम्हाला खूप आनंद होतो. नक्कीच आम्हाला पुढे येता येईल, आम्ही याचा प्रयत्न करू. बस, धन्यवाद.
कुठून आले तुम्ही?
आम्ही शापूरवरून आलो आहे.
आम्ही शहापूरमधून.
दादा तुम्ही?
कांबरे, नसरापूर.
जिल्हा?
भोर तालुका.
तुम्ही सगळे का?
हो.
धन्यवाद.